राष्ट्राच्या सुरक्षेसाठी सदैव तैनात असलेल्या आणि वेळप्रसंगी सैन्य दलाच्या खांद्याला खांदा देऊन लढणाऱ्या केंद्रीय राखीव सुरक्षा दल अर्थात सीआरपीएफचा आज ८६वा स्थापना दिन. पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. देशाच्या अखंडतेसाठी सातत्यानं कार्यरत असलेल्या केंद्रीय राखीव सुरक्षा दल अर्थात सीआरपीएफनं आपल्या कार्यामुळे देशासमोर त्याग, समर्पण आणि अजोड योगदान यांचं प्रतीक म्हणून आदर्श निर्माण केला आहे. यानिमित्त सीआरपीएफनं आपल्या पराक्रमी वीर जवानांना आदरांजली वाहिली आहे. देशाची अंतर्गत सुरक्षा लक्षात घेऊन या दलाची स्थापना करण्यात आली. मात्र वेळप्रसंगी सीआरपीएफनं सीमेवर लष्कराच्या खांद्याला खांदा लावून देशासाठी अनेक लढ्यांमध्ये आपलं योगदान दिलं आहे. 1939 साली क्राऊन रिप्रेझेंटेटिव्ह पोलीस दलाच्या स्वरूपात सर्वात आधी या दलाची स्थापना करण्यात आली. परंतु स्वातंत्र्यानंतर 28 डिसेंबर 1949 रोजी संसदेनं एका अधिनियमाद्वारे या दलाचं केंद्रीय राखीव सुरक्षा दल असं नामकरण केलं. स्वातंत्र्यानंतर विविध संस्थानांना भारतीय संघराज्यामध्ये सामील करण्यामध्ये सीआरपीएफनं महत्त्वाची भूमिका बजावली होती. जुनागड आणि गुजरात इथल्या बंडखोर संस्थानांमध्ये शांतता प्रस्थापित करण्यात त्यांचं मोठं योगदान होतं. त्यामुळेच स्वातंत्र्यानंतर सीआरपीएफच्या तुकड्यांना कच्छ, राजस्थान आणि सिंध इथल्या सीमेवर तैनात करण्यात आलं होतं. जम्मू काश्मीरमध्येही त्यांना तैनात करण्यात आलं होतं. 21 ऑक्टोबर 1959 रोजी लद्दाख इथं हाट स्प्रिंग इथं चिनी सैन्यानं केलेल्या हल्ल्यात 10 पराक्रमी जवानांनी आपलं सर्वोच्च बलिदान दिलं होतं. 1962 साली चिनी आक्रमणादरम्यान अरुणाचल प्रदेशात लष्कराला केलेल्या सहाय्यामध्येही दलानं 8 जवानांचं बलिदान दिलं. याशिवाय 1965 आणि 1971 सालची पाकिस्तानसोबतची लढाई, श्रीलंकेतील शांतीसेना इथं आपलं योगदान या दलानं दिलं. 13 डिसेंबर 2001 साली संसदेवर झालेल्या हल्ल्यातही सीआरपीएफच्या जवानांनी दहशतवाद्यांना समर्थपणे तोंड देत 5 दहशतवाद्यांचा खात्मा केला होता.